हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या लाडकी बहीण योजनेच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, एक कोटीपेक्षा जास्त माता भगिनींच्या खात्यावरती सरकारने तीन हजार रुपये जमा केलेले आहेत. तर बऱ्याच माता भगिनींचे असे देखील म्हणण्यात आहेत की आमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, बँकसुद्धा बँक अकाउंटसुद्धा आधारला लिंक आहे, तरी देखील पैसे आम्हाला भेटले नाहीत, तर ते पैसे कधी भेटणार आहेत? तर हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मैत्रिणींनो. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल होणार आहे, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर मैत्रिणींनो, दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे कधी भेटणार आहेत तर याची तारीखसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे, निश्चित करण्यात आलेली आहे. तर मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणींचे फॉर्म हे एकतीस जुलैपर्यंत भरले गेले होते, त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते, तर अशा मैत्रिणींना सतरा ऑगस्टला पैसे हे वितरण करण्यात आले होते. आणि ज्या माता भगिनींचे बँक अकाउंट हे आधारसोबत लिंक नसल्यामुळे त्यांचा फॉर्म अप्रूव्हल असूनसुद्धा त्यांना योजनेचा लाभ घेता आले नाही किंवा तो त्यांना तो निधी त्यांच्या अकाउंटवरती मिळालेला नाही, तर अशा माता भगिनींना खूप खूप आनंदाची बातमी आहे. तर त्याची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. तर एकतीस ऑगस्ट ही तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तर मैत्रिणींनो, जर तुमचं बँक अकाउंट हे आधारसोबत लिंक असेल तर एकतीस ऑगस्टला तुम्हाला तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत मैत्रिणींनो. आणि जर तुमचं बँक अकाउंट आधारसोबत लिंक नसेल तर लवकरात लवकर एकतीस ऑगस्टपर्यंत तुमचं बँक अकाउंट हे आधारसोबत सीडिंग करून घ्या मैत्रिणींनो. तर निश्चित स्वरूपात तुमच्या अकाउंटवरती पैसे हे जमा होऊन जातील, तर अजिबात काळजी करू नका. आणि ज्या मैत्रिणींनी फॉर्म हे ऑगस्ट महिन्यामध्ये भरलेले आहेत तर त्यांचे फॉर्मसुद्धा एकतीस ऑगस्टपर्यंत जर अप्रूव्हल झाले असतील तर त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती निधी हा जमा करण्यात येणार आहे. तर अजिबात काळजी करू नका, निश्चिंत राहा, कारण एक कोटी जवळजवळ एक कोटीच्या आसपास माता भगिनींना ह्या योजनेचा लाभ भेटलेला आहे. ज्या माता भगिनी राहिलेल्या होत्या म्हणजेच की त्यांचं बँक अकाउंट हे आधारसोबत लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे हे जमा झालेले नव्हते, तर एकतीस ऑगस्ट ही डेट फिक्स करण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर तुमचं बँक खातं हे आधारसोबत लिंक करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही आनंदाची बातमी त्यांना भेटून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.